कसला आवाज आला?
मुंबईकर आपल्या जेवढी कामं होतात तेवढीच करायची. आपण लावून टाकू.
मसाल्याचा आणलेला आहे तो.
तिथे लेवल कर, लेवल कर, बस बस बस. फिरायला तेच तर म्हटलं ना, फिरायला.
कसला आवाज आला? हा, कसला आवाज आला? तिकडनं आला ना डुकरांचा? हा, प्राण्यांचा आवाज आला, प्राण्यांचा. तर तिथे कुणालच्या बाबांनी बघा काम करायचं चालू केलं आहे गार्डनचं. आंब्याचं झाड आहे ना, म्हणजे आजूबाजूचा जे आहे भाग तो सगळा खोदून ठेवतात, खतपाणी करायचे ना म्हणून. चला आपण पण जाऊया, जरा थोडीशी माहिती घेऊया. सगळं फेकून देणार. तेव्हा आले दोघं जण. हा बघ पांढऱ्याचे पाय बघ, कुठलं चिखलात गेला बा? वाघ्याची वाट बघतोय.
त्याला अजून मस्ती करायची.
शेरुआ कुठे गेलेला? चल त्यांना पाणी देते. काय सकाळी सकाळी
काय करायचं, काय काम करायचं. हे नाही आणलंस तू?
काय
अरे यार गमेल गेला माझा.
कशाला खोदतो त्याचं सांग.
खत घालायचं त्यात, कशाला खत म्हणजे?
आणि खत अजून नाही, थोडंसं आणायचं बाकी आहे ना आपलं, म्हणजे खोदून ठेवायचं असतं काय?
हा
खोदून ठेवायचं असतं
करायला नको, असं खत टाकणार का वर? कमी.
आणि साईडने सगळं उकरून घेणार.
थोडी.
हे बघा रान किती वाढलं. हे 2-4 दिवसाचा पाऊस पडला ना त्या दिवशी, तेव्हा वाढलेलं हे रान आहे. ते सगळं आता काढून घ्यायचं साईडला, परत त्यात टाकणार ना ते, मग जमीन थोडीशी खुल्ली करून ठेवणार.
आंब्याचं झाड, मग सुरुवात झालेली आहे आंब्याच्या झाडापासून. आंब्याच्या नाही, त्या पपनीच्या झाडापासून सुरुवात झालेली आहे. एक एक दोन दोन करायची रोजच्या रोज ना. चला ह्यांचं चालू दे. चला शेरू.
आपली कामं नाही ती, आपण मुंबईकर म्हटलं, आपली कामं नाही, आपण मुंबईकर, आपल्या जेवढी कामं होतात तेवढीच करायची.
हा ताकद कमी पडते ना. काय नाही, हळूहळू करायचं. चला शेरू, ह्याला पाणी देते. हा धापा टाकतोय. चल चल चल, पाणी देते, चल. चिकल्या दुसरा कुठे गेला? वाघ्या कुठे आहे? हा आता हा एवढा हे खराब होला म्हणजे वाघ्या पूर्ण खराब झाला असेल ना. चला चला घरात. हा चल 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 ये चल. धर शेरू, जर पाणी प्यायले ये लवकर. ये इकडे रस्त्यावरती काय इकडे तिथे आणून देऊ. ये ये लवकर या. अबे इथे ठेवला, ये लवकर ये. तिथे नाही मी आणणार आता. तो बघा जाऊन कुठे बसलाय. पाणी ठेवलं इथे प्यायला, आता तिकडे नेऊन दिलं ना, आता पिणार बरोबर पाणी. वाघ्याची वाट बघतोय तो, वाघ्याने आलाय ना अजून. अजून त्यांची मस्ती झालेली नाही करायचं, म्हणजे टायमिंग अजून बाकी आहे मस्ती करायचा, त्याच्यामुळे ते जाऊन बसलाय तो आता. ये शेरू ये, ये शेरू धर य. सशा ये लवकर, पांढरा ससा ये लवकर या, खाऊ देते ये ये, खाऊ खाऊ ये. पुढं टाकला
तो तिथे ठेवणार.
आणि वाघ्याचा खाल्ला मी.
ये ते रे बाबू, वागू तो खाला तो वागू घेऊन पळतो तो पण बघ. हा घेऊन पळाला ना तर हा पण घेऊन पळायला लागला बघ. अगं खा आता तो आणतो वाघेल म्हणजे पायाखाली टाकला तो, पायाखाली वाघेल तिकडे टाकला मूर्ख काही सवाने एका मागचे तो बघ, तो ते तिकडे टाकला.
हे हा कोणाचा आहे?
अगोदर
खाली बसा, खाली बसा तिथे.
वाघेल तिथंच दगडाच्या पुढे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 7:30. आज वार आहे मंगळवार आणि मंगळवारचा आठवडे बाजार जायचं आहे बाजारामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई चालली. काय माहिती कसला कसला आवाज येतोय. मगाशी पण तुम्ही जर का नोटीस केलं असेल तर एकदम म्हणजे शूटिंग मला चालू होतं आणि समोरचं जे आपलं रान आहे ना तिकडनं एकदम वेगळाच असा आवाज आला, म्हणजे प्राण्यांची मारामारी किंवा काही असं कोणतरी असं पकडलं असेल ना, असं मोठ्याने एकदम असा आवाज आला. कॅप्चर झालं आहे बऱ्यापैकी. आता मी एडिटिंग करीन त्यावेळेस मला माहिती पडेल. तर सगळ्यात आधी आता मला काम सांगते, घरातलं नाश्ता बनवून घ्यायचं आहे. भाजी मी टाकली आता फोडणीला, म्हणजे चपाती भाजी पटकन करून घेणार आहे, कारण 10 वाजता घरातून निघायचं आहे. वाघ्या शेरू यांचं खाणंपिणं आता रेडी करायचं आहे, त्यांना पण खायला वगैरे देते आणि मग थोडंसं आवरून मग पटकन निघायचं आहे. बरंचसं सामान ना आणायचं आहे. म्हटलं पाऊस जर का पडला, पडणार नाही कारण गरमी जाम होते, पाऊस कुठला पडतो आहे. आम्ही गेले 2 दिवस झाले आम्ही पावसाची वाट बघतोय, पाऊस पडायचं काही नाव नाही आहे. तर थोडंसं सामान आपल्या झाडांचं पण आणायचं आहे, काय काय आहे, मीठ वगैरे ते पण जास्त प्रमाणात आणायचं आहे. तर बघू कसं जमतं आहे ते. एसटीने जायचं आहे. तर आता कुणालच्या बाबांना थोडा आराम करतात, त्यांनी त्या झाडांचं वगैरे बऱ्यापैकी काम आहे केलेलं आहे. सगळे झाडं खोलून असे ठेवलेले आहेत, मग त्यात किडे मुंग्या काही असतील ना ते उन्हाने सगळे निघून जातील, म्हणून ते एक दिवस आधी ना झाडं अशी माती आहे ना साईडला करून ठेवतात. तर भाजी फोडणीला घातली आणि इथे मी पुलके करायला घेतलेले आहेत. म्हणजे पुलके की नाही आमच्याकडे आवडतात, कुणालच्या बाबांना भरपूर आवडतात, त्याच्यामुळे आठवड्यातनं एकदा दोनदा असे बनवते मी. तर मागच्या वेळेस जेव्हा मी पुलक्यांची रेसिपी शेअर केली त्यावेळेस मला एका ताईंची कमेंट आली होती की पुलके आपण जे गॅसवरती शेकतो आणि तो गॅस जो आहे तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो म्हणून. तर याबद्दल मला काय माहीत नव्हतं, त्याच्यामुळे म्हणजे पहिल्यांदाच सगळं मी ऐकते हे. तर अशा वरचेवर पुलके की नाही करते मी, कारण आवडतात म्हणून. आता हानिकारक आहे की नाही हे काही मला माहिती नाही आहे. हां, तर इथे माझं बघा चपाती भाजी माझी करून झालेली आहे आणि सगळं माझं आवरून घेतलं. देवाची पूजासुद्धा माझी करून झाली होती. तर देवाच्या पूजेवरनं सांगते की मागच्या एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की ताई तू गजरा बनवून घालतेस पण देवाला तो हार बनवत का नाही, म्हणजे चाफ्याच्या फुलांचा. तर ही बघा चाफ्याची फुलं कशी भरपूर असतात ना, कधी कधी कमीसुद्धा असतात. तर भरपूर जर का फुलं असली की देवाला बघा असे मी सगळे चाफ्याची फुलं आज वाहिलेली आहेत आणि मोगरा जो आहे तो साईडला करून ठेवला हा म्हणजे गजरा बनवण्यासाठी. तर हार बनवायला मला कसं फारसं जमत नाही, त्याच्यामुळे वेडावाकडा गजरा मी तयार करते.
बोलो त्याला, बोलो, दिसतात बघ तू. ये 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 ये. तुझ्या जलकट जायचं.
घरातलं बघा सगळं रुटीन मी आवरलं, सगळं नाश्ता वगैरे सगळी कामं करून झाली आणि बाजारात जायला तयारसुद्धा मी बघा झालेली आहे. आणि तितक्यात पाऊस आला, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना काय वाटलं काय माहिती, त्यांनी अगदी जबरदस्तीने मला पावसात भिजायला नेलं. मला पावसात भिजायला भरपूर आवडतं हे त्यांना माहिती आहे. जवळजवळ 15 मिनटं आम्ही भिजलो पावसामध्ये, भरपूर भिजलो. वाघ्या शेरू आम्ही असे भरपूर अशी मजा केली. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की म्हणजे मी कुणालच्या बाबांना म्हणाले की थोडंसं तुम्ही कॅप्चर करा ना, मग आपण सगळ्यांशी शेअर करूया, आपण भिजतोय तर. त्याच्यामुळे पटकन त्यांनी मग जाऊन ना स्टँडमध्ये हा मोबाईल लावला, नाहीतर असं शूटिंग करायचं असं काही आमचं काही ठरलेलं नव्हतं. तर इथे पावसामध्ये भिजलो आम्ही. नंतरला वाघ्या शेरू पूर्ण चिखलामध्ये असे लाल लाल झाले होते मातीने, त्यांना मग धुवून वगैरे काढलं कुणालच्या बाबांनी. आणि बाजारात जायचं आमचं कॅन्सल झालं, कारण इतका म्हटलं मुसळधार पाऊस, म्हणजे अचानक एकाएकी होतं ना पाऊस पडायची सुरुवात झाली तसं झालं होतं. नाहीतर अगोदर चांगलं असं बोलतात ना कडकडीत असं ऊन पडलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता आजचा बाजार आपण नको जायला. त्या छोट्या छोट्या गोष्टी बघा असतात ज्याच्यामध्ये आम्ही भरपूर असा आनंद घेतो. म्हणजे आनंद घेण्यासाठी अशा मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. बघा तुम्हाला पटतंय का जे मी तुमच्याशी शेअर केलं ते. शेरू चला इकडे, वाघ्याला घेऊन ये वाघ्याला. आमच्याकडे बघा काय चाललंय, शेणाचं काम चालू आहे. हे घ्या पाणी, गपचूप गपचूप सगळं करतात. हे घे.
आणि देख खोलून, हात खराब आहेत.
खोललेलीच आहे बाटली.
तो किती खराब होऊन आला बघितला.
वाघ्या सोडलं कोणी त्यांना मगाशी? सोडलं कोणी? मी थोडी सोडलं, स्वतःच सांगितलं सोड सोड. हे घे पाणी, पकड, हे घे पकड.
अरे माझ्या हात
आता बाटली पाणी कसं पाजणार मी?
पकड, सोड माझ्या.
पहिला चल.
काय काय करतो म्हणजे आता पहिला शेणखत घालतोय आणि दुसरा तो थोडा थोडा त्यातला खत घालतोय आणि मग ते सर्व आवरण हे करून टाकतोय.
म्हणजे काय टाकलं आता ते विचारते मी झाडांना.
खत टाकतोय काय म्हणजे?
शेण आणि काय आपण ते विकत आणलं गांडूळ खत ते टाकलं आणि कडुनिंबाची पानं ना.
गांडूळ खत कडुलिंबाची पानं, ती राख टाकायची आहे वरती.
अच्छा तुम्हाला दाखवते हे बघा, हा आंबा खोलून ठेवलेला. आज पाऊस भरपूर पडला की नाही, त्याच्यामुळे त्याला खत पाणी आता करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गांडूळ खत आपण जे विकत आणलं ना ते, कडुनिंबाची पानं टाकलेली आहेत कीड लागू नये म्हणून, आणि राख टाकायची चुलीतली आणि हे शेण टाकायचं.
राख टाकायची, त्यावर राख टाकायची.
आपल्याकडे आहे शेण, ते काय बारीक करून ते हे असं आंब्यांना खत पाणी चालू आहे आता.
म्हणजे पाऊस आहे ना, खूप मस्त पडला पाऊस. एकाएकी पाऊस भरून आला आणि आमचं मग बाजारात जाणं आम्ही कॅन्सल करून टाकलं. चांगला पाऊस पडला आणि अचानक मग आम्ही भिजलोसुद्धा पावसामध्ये. दुपारी मग भिजून झाल्यानंतर थोडंफार घरातलं जे काम होतं ते केलं आणि गप झोपलो होतो. मी नाही झोपलेली, हे सर्वजण कुडकुडून झोपले होते. मी आत्ताशी माझं एडिटिंगचं काम केलं. हा कुडकुडूनच झोपलेला सगळेजण, आखडून आखडून झोपलेले. थंडी त्यांना भरली ना पावसामध्ये भिजून. हां, असं सगळं झालं. बाजार आमचा राहिला आज. आता घरात आमच्या भाजी वगैरे काही नाही आहे. आहे एखाद भाजी असेल, पण बाकीच्या ज्या एक दोन वस्तू आहेत ना त्या आणायच्या गरजेचं. जाऊ दे, आता उद्या परवा आम्ही जाऊया आणि मग घेऊन येऊया. आता पाऊस भरून आला तर त्यात काय करणार, पाऊस आलं ते बरं झालं. आपलं हे काम तर बघा झालं ना. आत्ता पण गेलो तरी चाललं असतं, पण नको, आता गेलो तर परत ST आपल्याला मिळणार नाही, त्याच्यामुळे बाकीचं नको. ह्या बघा, ह्या आंब्याला बघा काय पालवी फुटले, काय मस्त झाला आंबा हा. हे बघ, बघितलंस किती छान झालं बा आंबा, मस्त नवीन नवीन पालवी फुटलेली आहे. म्हणजे आता आपल्या झाडांना खत पाणी करायला सुरुवात केलेली आहे आजपासनं, सकाळपासून चालू झालेलं आहे. पाऊस आज पडला असं काय आम्हाला माहिती वाटलं नव्हतं, पण अचानक एका पडला म्हणून बरं झालं. आता ही जी कामं आहेत खत पाण्याची, सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पूर्ण होऊन जाईल. चला, कुठलं हे वालं ना. आता ना आम्ही ते ब्रह्मकमळाचं आपलं रोप आहे ना, ते पण आता लावायला घेणार आहोत. आणि दुसरं कुठलं लावायचं?
बघू त्या जोडीला तो फक्त हा पण लावून टाकू.
मसाल्याचा आणलेला आहे तो, आणि सीताफळाचा.
तिथे बघू, छोटी झाडं लावता येतील पटकन, खड्डा मारता येतो, छोटा मारला की झाला, पण मोठ्याला त्या ह्याला मोठा खत खड्डा मारायला लागेल.
हां, टाईम लागतो ना मोठ्या झाडांना. तो झाला पूर्ण हा आंबा, हा आंबा झाला. मग ती माती नाही हे केली ती.
बस झाली, त्यात मातीत खाली हे आहे, मुलं वर दिसतात त्याची, म्हणून मी नाही मारला.
हे बघा, हे असं शेण बारीक करून घेतले. हाय राम, झाडं आपली छान झाले ना आंब्याची, मस्त झाली.
काय वाटतं त्याला खत? काहीच वाटत नाही त्याला.
आणि दुसरं टाकायचं आता हळूहळू, आपलं घरचं पण वेस्टेज असेल ना ते पण टाकून द्यायचं.
त्यातलं आणतो थोडं, त्यातलं खत टाकल्यावरती वाटतं बरं काय मस्त खत पडलेलं बघ, काय काय वाटतच नाही.
हां. चला, ह्यांना हे खतपाणी करू दे, नंतरला आपण दुसरी झाडं पण लावून घेऊया. माती टाकायची ना आपल्याला भराव, नंतर नंतर करायचं ते.
हा टाकायचं ना, दोन तीन गमेला आता आणून टाकतो.
आता ह्याच्यावर टाकणार,
हा मग
मग परत माती नाही टाकणार पाऊस आल्यानंतर जोरात.
कशाला एवढी वर, आता ह्याच्या वर येणार ना, आता हा सगळा दाबून टाकायचा वर माती टाकून.
हां, पानं बिणं सगळे हे होऊन जाते ना. हे अशा प्रकारे आता खत करायचं आपण झाडांना.
आता वरती माती टाकली की दबून जाणार ते खाली.
मस्त अशी पालवी फुटले. शेरू, ह्या दोघांची एक लुडबुड असते मध्ये, आपण काय कामं करायला घेतली ना. हा एक आणि दुसरा कुठे गेला बारका, हा बघा वाघ्या इकडे, ते बघा ए वाघुडी, या या, चला बाबाला मदत करूया आपण, चला. त्याला माती कमी वाटते ना या झाडाला.
टाकायची सगळी असू दे, कमी वाटते काय.
माती संपून पण जाईल, माती संपून जाईल हा डोंगर आहे ना, तो आपला उपसायला लागणार.
संपेलच नाही ते सगळं
तो हा डोंगर उपसून जाईल, हा डोंगर पण रिकामी होऊन जाईल झाडांचा उपचार करून.
ए बाबू, चल बाळा घरात.
काय चालला म्हणजे काम चालला.
पाऊस पडला आमच्याकडे, पाऊस लागला ना.
व्यवस्थित.
दगड आहे तिथे, दगडी आहेत,
दगडी तर असतीलच ना, मातीच्याच दगडी होतात या.
त्यामुळे जमीन चांगली पाहिजे. तर ब्रह्मकमळाचं आपलं जे रोप आहे ना, त्याच्यासाठी कुणालचे बाबा खड्डा खोदतायत, तिथे लावायचे तर ठरवलंय. आज पुरा दिवस आपण त्या झाडांच्या यातच गेलाय ना, पाऊस पडला म्हणून.
काम करायला पाहिजे आता.
हा
आता म्हटलं काम करायला पाहिजे.
झाडांचं भरपूर काम आहे आपल्याला.
खड्डा बघ केवढा मोठा मारला त्यासाठी.
चांगलं खोलत जाऊ दे ना. आणि खत
खत पाणीसाठी तर तो खड्डा एवढा मोठा मारला ना, साईडने सगळीकडनं खत टाकलं व्यवस्थित आणि मग माती केली.
त्यात पण आता शेण टाकायचं, राख टाकायची, ते गांडूळ खत आहे ते पण टाकायला लागेल ना. सेम मग असे जे आंब्याला घातलं ना तेच खत आता तिथे पण टाकणार. काय
काढायचं कसं बोलते सांग,
तू काढ तुझ्या डोक्याने,
सांग तू. कुंडीतलं कसं काढायचं
त्या साईडला ते टाक ना, ते बघ प्लेनवालं.
ते वाल.
हां, त्याने बघ निघते का.
अजून
कुंडी ठोकलं तरी पण येईल ना.
नाही ना,
सांभाळून काढ.
कुंडी तुटेल, तुटली कुंडी. काम कर जा, कुंडी तुटते, शेणखत घे. अवद्याचा मीच घेतो तुला.
तसं नाही, ही इकडची जमीन आपल्याला दगडवाली आहे थोडीशी. मग दगडी असल्या ते वाढ होत नाही झाडांची. निघेल कुंडी बघ साईडने, हे झालंय बघ.
नाही निघणार, फाटली कुंडी ती,
नाही निघणार, जाऊ दे, फाटू दे.
उन्हाने तापली आहे ना ती, फाटली ओली. मला माहिती आहे ना, ओली बाजू असली की असं होतं. मुलं मुलं पकडले त्यांना खाली जमिनीवर. माती टाकते, माती टाकतो, टाक. लेवल कर, लेवल कर, बस बस बस, एकच मिनिट, बस बस, सोड. मुलं मुलं इथे पडली असं रोपीवर, मुलं कमी आहेत त्याला. याचं पकड, असं पकडून ठेवा, असंच ठेव. आता बरोबर आपण त्यातले खत बीत घालून माती
ही कुंडी पण टाकून दे ना आता, तुटले तर. आणि हे बघा, हे फायनली आपलं ब्रह्मकमळाचं रोप लागलेलं आहे.
टाकली काय
आता थोडं फक्त लक्ष ठेवायचं ह्याच्यावरती. थोडंसं बांधूया नंतरला आपण, हलकासा कपडा घेऊन आहे ना, असं हा पान, हां हलकासा बांधूया खाली पड.
याला इथे ह्या पानाला इथे असं बांधलंच ना तरी चालेल.
तर चला, झालं बाबा आजचं आमचं झाडांचं काम भरपूर असं केलेलं आहे. अजून आपली 2-3 झाडं हे बघा ठेवलेत नाही ते, कुठे गेली ती, कुठे गेली दिसत पण नाही झाडं ती. हां ती बघा, ती बघा, ती लावायची बाकी आहेत, ते आता उद्यापासून सुरुवात करायची आहे. तर असं सगळं आजचं आमचं झाडांमध्येच दिवस आमचा गेलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.